शिवरायांच्या जयघोषानं दुमदुमली औदुंबर नगरी. महाराष्ट्र राज्याचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त आज दिनांक 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं उमरखेड शहरातून मोठ्या थाटामाटात भव्यदिव्य शोभायात्रा काढण्यात आली. या रॅलीमध्ये शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची लेझिम पथके, ढोल ताशे, बंजारा लोकनृत्य, भारूड, भजनी मंडळी, छत्रपती शिवरायांच्या वेशातील आकर्षक देखावे, शिवरायांचा भव्य अश्वारूढ पुतळा देखाव्यांची भव्य शोभायात्रा स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीपासून निघून शहरातील प्रमुख मिरवणूक मार्गानं मार्गक्रमण करत निघाली. विशेष म्हणजे ही शोभायात्रा डीजे मुक्त असल्यामुळे नागरिकांचा उत्साह ओसंडून वाहत होता, तर उन्हातान्हात सुद्धा हजारो महिला व पुरुषांनी शोभायात्रेत सहभाग घेतला होता. या शोभायात्रेत गोपिकाबाई गावंडे महाविद्यालय, महात्मा फुले विद्यालय, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा मुले, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नागापूर यांच्या वतीनं विद्यार्थी व विद्यार्थिनींची ढोल पथकं, लेझिम पथकं, लोकनृत्यामध्ये महात्मा फुले विद्यालय वारकरी दिंडी, नागापूर प्राथमिक शाळा विद्यार्थिनीचे बंजारा लोकनृत्य, झांकी स्पर्धेत महात्मा फुले विद्यालयाची दिंडी सोहळा, ट्रॅक्टरवरून संत मेळावा, गुरुदेव गोरोबा शाळेचा युवराजाचा वेश परिधान केलेला विद्यार्थी, जिल्हा परिषद शाळा नागापूर पळशीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा, अष्टप्रधान मंडळ, भालदार, चोपदार वेश विद्यार्थ्यांनी प्रदान केले होते.